आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाणचे आराध्य दैवत संत शिरोमणी देवमामलेदार यशवंतराव महाराजांच्या 137व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 26 डिसेंबरपासून यात्रोत्सवास सुरुवात होत आहे. देवस्थानाकडून यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे. यात्रेनिमित्त मंदिर व परिसराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक 26 रोजी पहाटे तहसीलदार कैलास चावडे, प्रतिभा चावडे, अध्यक्ष भालचंद्र बागड, अरुणा बागड व सटाणा नगर परिषदेच्या प्रशासक कल्पना ठुबे व रमेश ठुबे यांच्या हस्ते महापूजा होईल. महाराजांच्या रथाचे पूजन होऊन मंदिरापासून शहरातील प्रमुख मार्गावरून दुपारी 3 ते रात्री 11पर्यंत पारंपरिक रथ मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीचे मोठे आकर्षण असते. दरवर्षी अनेक भाविक ही मिरवणूक पाहण्यासाठी येथे दाखल होतात. सोमवार दिनांक 30 रोजी दुपारी 2 वाजता आरम नदीपात्रात भव्य कुस्त्यांची दंगल होणार आहे. यात्रोत्सव काळात दररोज दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रोत्सवासाठी विविध प्रकारचे पाळणे दाखल झाले असून व्यावसायिक आपले दुकान थाटत आहेत. मोठ्या शाळांना संधी देण्यात आली आहे. सटाणा हे एकमेव असे गाव आहे ज्या गावातील लोक एका सरकारी अधिकाऱ्याची पूजा करतात. दरवर्षी मार्गशीर्ष वद्य एकादशीला त्यांच्या पुण्यतिथी साजरी केली जाते. यानिमित्त त्यांच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक येथे दाखल होतात. यात्रोत्सव काळात देवमामलेदार मित्रमंडळाकडून देवमामलेदार भक्त परिवार येवला यांचा भजन संध्या, सोपान महाराज कनेरकर यांचे हिंदुत्वावर जाहीर कीर्तन, तसेच शिवलीला पाटील यांचे कीर्तन व नाथ भक्त आकाश शिंदे यांचा संगीतमय गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.